शेवग्याची भाजी तुम्ही नेहमीच करता, पण शेवग्याचं वरण तुम्ही कधी केलेलं आहे का? एकदा नक्की या पद्धतीनं तुम्ही शेवग्याचं वरण करून बघा, तुम्हाला इतकं आवडेल ना, कारण अप्रतिम चविष्ट होतं हे शेवग्याचं वरण. भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण वरणही बनवून बघा, भाताबरोबरही छान लागतं आणि तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा चुरून खाऊ शकता, अगदी मस्त लागतं. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याचं वरण कसं करायचं हे बघणार आहोत. खूप चविष्ट रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. शेवग्याचं वरण करायचं आहे आपल्याला, तर सर्वात आधी वरण करण्यासाठी आपण तुरीची डाळ कुकरला लावून घेऊया. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे मी. आता ही स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे तुरीची डाळ आणि नंतर कुकरला लावायची आहे. दुकानामध्ये डाळींना पावडर वगैरे लावलेली असते, ती आपण अगदी चांगली काढायची, साफ करायची डाळ आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकून ही डाळ कुकरला लावायची. या डाळीमध्येच मी एक मोठा टोमॅटोही बारीक कट करून टाकलेला आहे. आता हिरव्या मिरचीचे तुकडेही टाकूया. दोन हिरव्या मिरच्या मी तुकडे करून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्याही टाकायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. डाळीच्या वरती दोन इंच येईल इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि आता आपण हा डबा कुकरमध्ये ठेवून देऊया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे डाळ अगदी मऊ शिजेल. ज्यांना तुरीची डाळ खाऊन पित्त होतं ना, त्यांनी टोमॅटो टाकायचा तुरीची डाळ शिजताना, यामुळे ही डाळ पचायला हलकी होते आणि पित्त होत नाही तुरीचं वरण खाल्ल्याने. आणि मिरची आणि लसूण का टाकला आहे तर याने डाळीची चव अगदी मस्त उत्तम होते. आता कुकरला मी ही डाळ लावलेली आहे, तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. तुरीची डाळ आपण कुकरला लावलेली आहे. आता आपण शेवगा शिजवून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी इथे दोन आणि त्या सोलून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता थोडंसं मीठही टाकलेलं आहे, म्हणजे शेंगा या अळणी लागणार नाही खाताना, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आणि या पाण्यामध्ये आपण हा शेवगा शिजवून घेऊया. पाच मिनिटे आपण शेवगा पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. आता आपण इकडे डाळ शिजली आहे का ते बघूया. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी. डाळ आपल्याला अगदी मऊ शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. आता डाळ शिजली आहे का ते आपण बघून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता डाळ अगदी छान शिजलेली आहे, अगदी मऊसूद झालेली आहे. अशाच पद्धतीनं डाळ शिजवायची आहे आपल्याला. डाळ कच्ची राहिली ना तरीसुद्धा ती पचायला जड होऊन जाते आणि चवही चांगली लागत नाही. त्यामुळे नेहमी तुरीची डाळ किंवा कुठलीही डाळ आहे ना अगदी मऊ शिजवून घ्यायची. आता ही आपण रवीने हटून घेऊया, म्हणजे ती एकजीव होऊन जाईल. याच्यातली टोमॅटो, मिरची आणि लसूण आहे ना तो अगदी मॅश होऊन जाईल आणि डाळीला अगदी मस्त चव येईल. यामुळे रवीने आपण हटून घेतो आहोत.
डाळ रवीने हटून झालेली आहे. आता याच्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण करूया. यासाठी मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाच ते सहा पाकळ्या लसूण टाकूया, अर्धा इंच आलंसुद्धा टाकूया आणि याच्याबरोबर आपण सुकं खोबरं घ्यायचं आहे. एक चमचाभर किसलेलं खोबरं घेतलं आहे मी, ते एक चमचा टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीरही आपण याच्यामध्ये टाकूया आणि आता याला कुटून घेऊया. खोबरं किसून घेतलं ना ते पटकन बारीक होतं, म्हणून मी किसून खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हे मिक्सरला वाटायचं असेल तर तुम्ही वाटून घेऊ शकता. मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे आणि असं जाडसरच वाटण आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता खोबऱ्याचं वाटण हे तयार झालेलं आहे. डाळही शिजलेली आहे, शेवगाही शिजला असेल आता आणि आपण वाटणही तयार करून घेतलेलं आहे. आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चमचाभर मोहरी टाकूया, त्याचबरोबर जिरेसुद्धा टाकूया थोडेसे. याचबरोबर थोडासा कढीपत्ताही आपण टाकूया आणि अर्धा टोमॅटोसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो तेलामध्ये आपण परतून घेऊया. एक टोमॅटो आपण डाळीमध्ये शिजवला होता आणि मी अर्धा टोमॅटो तेलामध्ये परतून घेणार आहे. दोन्हीचीही चव वेगळी वेगळी लागते, त्यामुळे मी दोन्ही पद्धतीने टोमॅटो टाकलेला आहे. आता खोबऱ्याचं वाटण आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे वाटणसुद्धा तेलामध्ये छान परतून घेऊया. थोडा वेळ हे खोबऱ्याचं वाटण परतायचं की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण सुकं खोबरं हे लगेचच जळतं, ते जळू द्यायचं नाही, त्याची चव लगेचच बदलते. यामुळे आपण थोडंसं पाणी टाकून हे शिजवायचं आहे. खलबत्त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा मसाला राहिला होता, त्यात पाणी टाकून खलबत्ता धुवून मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे मसालाही वाया जात नाही खलबत्त्याला राहिलेला. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला शिजवून घेऊया. टोमॅटोही छान मऊ होईल आणि खोबऱ्याचा मसालाही चांगला शिजेल, कच्चा राहणार नाही. एक मिनिटभर आपण हा मसाला परतायचा की नंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता अर्धा चमचा धने पावडर आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे सर्व मसाले परतून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मसाला आपण अगदी छान परतलेला आहे. टोमॅटो तर दिसतही नाही आहे, इतका मॅश झालेला आहे. अशाच पद्धतीनं आहे ना मसाला छान परतून घेतला ना तर कुठल्याही पदार्थाची चव अप्रतिम होते. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे. आता मी याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेणार आहे. डाळ आपण रवीने छान घोटून घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये ॲड करूया. आणि शिजवलेला शेवगासुद्धा आपण आता याच्यामध्ये टाकायचा आहे. शेवग्यामध्ये जे पाणी आहे तेही आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. त्या पाण्यालाही शेवग्याची चव आलेली असते, त्यामुळे ते पाणी फेकून द्यायचं नाही.
आता तुम्हाला घट्ट पातळ जसं वरण करायचं असेल तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या. मी जरासं घट्टसरच वरण करणार आहे. भाताबरोबर खायचं असेल ना तर असं घट्टसर करायचं आणि भाकरीबरोबर चुरून खायचं असेल तर थोडंसं पातळ करायचं. आता आपण याच्यामध्ये दोन आमसुलं टाकूया. आमसुलं टाकल्याने ही डाळी अगदी हलक्या होतात पचनासाठी आणि आमसूल आणि टोमॅटो वापरला आहे, याचा आंबटपणा थोडा बॅलन्स करण्यासाठी थोडासा गूळही मी याच्यामध्ये टाकलेला आहे. जास्त नाही टाकायचा, थोडासाच गूळ टाकायचा. अगदी गोडसर वरण चांगलं लागत नाही, त्यामुळे मी अगदी थोडासा गूळ टाकलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि आता आपण हे सात ते आठ मिनिटं उकळून घेऊया की मस्त चवदार असं शेवग्याचं वरण तयार होईल खाण्यासाठी. सात मिनिटे झालेली आहेत, वरण छान उकळलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता दिसायलाच इतकं मस्त दिसतं आहे, खायला किती चवदार लागत असेल. तयार झालेलं आहे शेवग्याचं वरण, अगदी चवदार असं. आणि तुम्ही म्हणाल की शेवगा तुम्ही वेगळा का शिजवला, डाळीमध्ये का नाही शिजवला? बरेच जण डाळीमध्ये शेवगा शिजवतात, पण त्यामुळे काय होतं, शेवगा आहे ना जरुरीपेक्षा जास्त शिजतो, खायला मजा येत नाही. त्यामुळे शेवगा आपण वेगळा शिजवून घ्यायचा आणि नंतर तो शेवग्याच्या पाण्यासकट डाळीमध्ये टाकायचा. शेवग्याची चव उतरते डाळीमध्ये आणि अप्रतिम चविष्ट असं शेवग्याचं वरण तयार होतं. आता आपण सर्व करूया. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही शेवग्याच्या वरणची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.